नमस्कार, मी प्रशांत खोबरे, राहणार वरवंटी. माझा व्यवसाय प्लॉटिंग हा आहे व मी धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये ॲडमिशन घेतलो व यामध्ये कसा घडलो ह्या विषयावर सांगणार आहे. आज मी सुरुवातीला धाडस ट्रेनिंगमध्ये ॲडमिशन घेतलं, त्यावेळेस लवांडे सरनी मला बोलायला स्टेजवर संधी दिली. त्यावेळेस नेमकं मला काय बोलावं आणि काय नाही आणि कुठल्या विषयावर बोलावं हे सुचत नव्हतं. तरी पण मी अडखळत बोलायला चालू केलो, हे असं हे तसं असं काहीतरी दोन चार शब्द बोललो आणि सर मला ते जमणार नाही असं म्हणलो. सर म्हणले ट्राय करून बघा आणखीन एकदा. रिपीट ह्याच विषयावर थोडंसं बोललो, जमलं. एक दोन तीन दिवस असंच बोलत राहिलो एका विषयावर, जे तुम्हाला येते त्या विषयावर बोला असं रोज ट्रेनिंगमध्ये सेंटरमध्ये मी बोलत राहिलो. बोलल्यानंतर एक आठ दहा दिवसानं मी सर जे विषय देतील त्या विषयावर बोलत राहिलो आणि आज मी सर म्हणल्यामुळं आणि सरनी मला शिकवण दिल्यामुळं मी आज असा घडलोय की मला वाढदिवस असो, लग्न समारंभ असो, सत्कार समारंभ असो, कुणाचा निरोप समारंभ असो, <coughs> कुठल्याही विषयावर जर मला कुणी बोलायची संधी दिली तर मी माझ्या पद्धतीनं एक हजारो लोकांच्या समोर मी आज ठामपणे विश्वासानं सांगतो की बोलू शकतो, असं मला सरांनी घडवलेलं आहे. आज काल परवाच्या एका कार्यक्रमामध्ये आमदार साहेब आलेले होते, त्यांचा सत्कार समारंभ आम्ही दुसऱ्यांदा निवडून आल्यानंतर ठेवला होता. त्यावेळेस मी माईक हातात घेतलो आणि त्या विषयावर पाच वर्षाखाली आमदार साहेबांनी काय कामं केले आणि आता काय अपेक्षित आहेत आमच्या गावामध्ये हे थोडक्यात सांगितलो. त्यानंतर निरोप समारंभ झाला, कार्यक्रम झाला, निरोप समारंभ दिला, साहेब निघून गेले. एक आठ दिवस गावामध्ये अशी चर्चा झाली की बुवा हा माणूस ग्रामपंचायतला असताना कधी दोन शब्द बोलू शकला नाही किंवा कधी बोलत नव्हता. ज्यावेळेस संधी दिली ती त्यावेळेस थरथर कापणे, पायलट लट करणे किंवा दोन शब्दात हो आपण आला छान आहे आनंद वाटला असं काही तर बोलायचं आणि खुर्ची धरायची. मग हे असं कसं काय घडलं हे काही जणांनी मला विचारलं. त्यावेळेस मी त्यांना सांगितलो की बाबा माझ्या मनात एक जिद्द होती की आपण सगळं काही करू शकता, पण स्टेजवर जाऊन एखाद्या विषयावर का बोलू शकत नाही, काय कारण? ते एक मनामध्ये माझ्या खंत होता. तर तो जे खंत होता आज ते लवांडे सरांनी काढून टाकला. आज मी शंभर टक्के विश्वासानं सांगतो, धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये जो कोणी ॲडमिशन घेईल आणि इथून ट्रेनिंग घेऊन बाहेर पडल तो माणूस हजार नाही तर नाही लाखो पब्लिकमध्ये माईकवरती बोलू शकतो. त्या व्यक्तीच्या मनामध्ये फक्त ठामपणे आणि विश्वासाने एक जिद्द बाळगली पाहिजे की मी आज हे करणार आहे आणि करणार आहे. असं जर तुम्ही मनामध्ये इच्छा असेल तर तुम्ही धाडस ट्रेनिंग सेंटरला एक वेळेस भेट द्या, सरांशी चर्चा करा आणि तिथं ॲडमिशन घेऊन तुम्ही जर नाही घडलो त्याचा जबाबदार मी असेन, कारण मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून मी आज सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, आज धाडस ट्रेनिंगमध्ये तुम्हाला कुठल्या विषयावर कुठलीही अडचण काहीही असो न शंका बाळगता सरांना तुम्ही व्यवस्थित विचारपूस करा. तुमचं एक वेळेस चुकलं सर तुम्हाला दहा वेळेस शिकवतील, दहा वेळेस मार्गदर्शन करतील. सर म्हणतील की बुवा तुझा आवाज बारीक आहे, सर माझा मोठा आवाज निघणार नाही, ते सुद्धा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. मी एक साधारण एक पेशंट आहे. <coughs> सुरुवातीला मी सरांना ज्यावेळेस म्हणलो की बा सर मला डॉक्टरनं एक विषय सांगितलेला आहे की मी तुम्ही जोरात <clears throat> आवाज ओरडायचा नाही किंवा जोरात खोकलायचं नाही, हे तुम्हाला भविष्यात अडचण निर्माण होणारी आहे, त्यासाठी मी सरकडे आलेलं ॲडमिशन मी कॅन्सल केलं. तर सर म्हणले की काय आणि कशामुळं? तर सर असा असा माझा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, काही अडचण नाही, तुम्हाला जसं जमतंय तसं मी घडवतो. जसं की एखादा कुंभार माती कालवून घडवतो एक मडकं म्हणा, एखादी मूर्ती म्हणा, तसंच सरचं एक <clears throat> विषय आहे की एक मूर्ती कलाकार, जसं की आपण एखाद्या अंगणवाडी बालवाडीमध्ये विद्यार्थी ॲडमिशन सुरुवातीला घेतो आणि जे काही येत नाही, लेवाय सांगितलं एक काढ म्हणतं तीन काढतो किंवा दोन काढ म्हणतं चारच काढतो, ते असं जे असतंय. तर आज माझं मला स्वतःला असं वाटलं की आपण वयाच्या त्रेचाळीस चौवेचाळीस रनिंग आहे आणि आता काय बदल होणार आहे आपल्यात, आता आपलं वय संपत आलेलं आहे आणि हे करू शकणार नाही. पण नाही, आज मी मला लवांडे सरने असं शिकवण दिले की होत नाही असं माझ्याकडे काहीच नाही, फक्त तुम्ही सांगा त्या पद्धतीने मी तुम्हाला घडवतो. आणि आज सरने मला घडवलेलं आहे. मी सरचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.